ही निवडणूक शेवटी कसं आहे की ही तत्वाची वगैरे नाही राहिला आता काही.
हं. <chuckles>
निवडणुकीच्या पूर्वीचा जो सुसंस्कृतपणा असायचा नेत्यांचा तो आता राहिला नाही.
हं, हं. हं.
अहो, एक किस्सा सांगू का तुम्हाला?
हो, हो. नक्की.
सुसंस्कृतपणा कसा असतो गोपाळराव?
हो, हो.
सांगलीला कसलीशी निवडणूक होती मला आठवत नाही, पूर्वी सांगलीला निवडणूक होती आणि यशवंतराव चव्हाणांचं तिथं उमेदवारी होती.
हं, हं. हं. हं.
यशवंतराव म्हणजे सांगली असेल किंवा कराड त्या भागात पश्चिम महाराष्ट्र.
प पश्चिम महाराष्ट्रात.
आणि शालिनीताई असं म्हणाले, असं एक मी वाचनात आलं माझ्या की शालिनीताई एका सभेत असं म्हणाले की ज्याला जी खालच्या दर्जाचे होते, ज्याला घरचा पाळणा हलवता आला नाही तो महाराष्ट्राचा पाळणा काय हलवणार, महाराष्ट्राचं राजकारण कसं करणार, राज्यकारभार कसा करणार.
हं. हं. हो, हो, हो. हं, हं. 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 हं.
हा वर्मी टोला होता.
हो.
अतिशय व्यक्तिगत पातळीवर, खालच्या पातळीवर जाऊन टीका करण्यात आली.
हो, हो.
यशवंतरावांचं एवढं सुसंस्कृत नेतृत्व होतं यशवंतराव चव्हाणांचं.
हं. हं.
या सभेला शालिनीताईंच्या सभेला उत्तर देण्यासाठी म्हणून प्रतापराव भोसले त्या काळात तरुण होते, काल परवा वारले, त्यांचं निधन झालं, ते तरुण होते.
हं. हं. हो, हो, हो.
त्यांनी भाषण त्यांचं म्हणजे वक्तृत्व शैली अफाट होती. त्यांनी सांगितलं की त्यांच्या आता ते खरं म्हणजे याच्यावर सांगणं योग्य नाही, परंतु ते त्यांनी शालिनी त्यांच्याबद्दल थोडेसे आक्षेपार्ह उद्गार काढले त्यांच्या याच्या व्यक्तिगत, हा ते असं जाहीरपणे सांगता येणार नाही, आक्षेपार्ह उद्गार काढले.
<chuckles> हं. हं. हो, हो. आपल्याला ते आपल्याला ते बोलता येत नाही जाहीरपणे. हो.
आणि अशा महिलेनं यशवंतरावांच्याबद्दल बोलावं काय, त्यांची आहे का पात्रता वगैरे असा तो मजकूर होता.
हं. हं. हं.
सभा संपली, यशवंतरावांची सभा होती.
<chuckles>
सभा संपल्यानंतर प्रतापराव भोसलेंच्या खांद्यावर हात टाकून यशवंतराव म्हणाले की छान बोलला,
हं. हं.
तुमची वक्तृत्व शैली चांगली आहे, परंतु तुम्ही वहिनींबद्दल असं बोलायला नको होतं.
हं. हं.
वहिनी साहेब म्हणजे शालिनी वहिनींच्याबद्दल तुम्ही असं बोलायला नको होतं, मला ते आवडलेलं नाही, मला आवडलेलं नाही.
हो, शालिनीताई. हं. हं. हं.
तुम्ही एकच करा, या निवडणुकीत माझ्या कोणत्याही प्रचारसभेला तुम्ही येऊ नका, माझ्या व्यासपीठावर तुम्ही येऊ नका, ही निवडणूक संपेपर्यंत माझ्या प्रचाराच्या व्यासपीठावर तुम्ही येऊ नका, असं प्रतापराव भोसलेनं सांगितलं.
हं. पुन्हा येऊ नका. वाह! वाह! हं.
सोशल मीडियावर हे फिरत होतं, सोशल मीडियावर हे हा किस्सा फिरत होता.
हो, हो. <chuckles>
ही सुसंस् हा जो सुसंस्कृती आहे, ही जी सुसंस्कृत बा बाजू आहे नेत्यांची, अशी सुसंस्कृत बाजू आताच्या निवडणुकीत उरली आहे का?
हो. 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 नाही. याला याला जोडून मला एक किस्सा आठवतोय आता.
नाही.
पुण्यामध्ये रामभाऊ म्हाळगी उभारले होते निवडणुकीमध्ये आणि त्यांच्या विरोधात ते मला वाटते सेवा सेवानिवृत्त I P S अधिकारी वैद्य कोणतरी होते.
हां हां हां
ते टप निवडणूक चालली होती अशी. पण त्यांच्या घरामध्ये त्यांचं मिसेसचं काही पटत नव्हतं, म्हणजे पूर्ण घटस्फोटापर्यंत असं प्रकरण आलं होतं ते.
हां हां.
तर त्या रामभाऊ म्हाळगीकडे त्या बाई गेल्या एका दिवशी घरी. ते म्हणले, रामभाऊ मला एक सभेमध्ये तुमच्या बोलायचं आहे म्हणून. ते म्हणले, काय बोलणार आहे तुम्ही सभेत? नाही म्हणजे माझ्या नवऱ्याचा सगळा मी भांडाफोड करणार आहे. मग ते म्हणले, बसा इथं. चहा वगैरे मागवला त्यांनी रामभाऊनी, चहा प्या आणि याच्या पुढे आलात ते आलात म्हणले, तुम्ही महिला असल्यामुळे मग तुमचा अपमान मला करता येत नाही, यापुढे तुम्ही सभेला तर यायचंच नाही आणि परत मला कधी भेटायचं नाही म्हणले. म्हणजे एवढं सुसंस्कृतपणा त्यावेळेस होता.
पण नाही, हे होतं.
आता पण ते
आता कसं झालं, हे मुद्दे तर बाहेर म्हणजे कालबाह्य झाल्यासारखे.
हो काल भले यायचं. आता तर एकदम प्रचाराची पातळीच खाल खालवलेली, अभ्यास नाही.
सुसंस्कृतपणा नाही, अभ्यास नाही, व्यासंग नाही.
हो
ज्याच्या बुद्धी बुद्धिमत्तेपुढं समोरची सभा, बापूराव बापूसाहेब काळदाते म्हणजे त्यांच्या सभेला, बापूसाहेबांच्या सभेला लोक खेड्या खेड्यातून खेड्यापाड्यातून बैलगाडी करून यायचे, गाड्या सोडायचे, वैरण सोडायचे, बैलांना खाऊ घालायचे वैरण, आणि बापूसाहेबांची सभा ऐकायला यायचे.
हो हं. हं. हो हो हं. हो.
बापूसाहेब खंबीर असा हात करून उभे राहिले. केशवराव सोनवणे त्या काळात दिग्गज नेते होते काँग्रेसचे, केशव आणि मंत्री होते, सहकार मंत्री होते.
हं. हं, हं. हं, हं. हो हो.
केशवरावांच्या विरोधात बापूसाहेब उभे राहिले, बापूसाहेब काय टिकतील असं महाराष्ट्राला वाटत होतं.
हं. हं.
बापूसाहेब यायचे ते अशा बाह्यावर करून बापूसाहेब म्हणायचे, केशवरावांना मी पाडू शकत नाही, केशवरावांना तुम्ही पाडू शकता, म्हणून समोरच्या जनसंपर्काकडं ते बोट दाखवायचे, तुम्ही पाडू शकता, तुमच्यात ती ताकद आहे असं म्हणायचे.
हं. हं. हं.
आणि लोकांच्या मध्ये ते चेतना उसळून यायची.
येत नाही यायचं.
केशवराव फार मोठे नेते होते.
हो.
केशवरावांचं नाव काढलं तुम्ही, ने केशव मला एक किस्सा आठवला.
हो. हं, हं.
केशवराव इतके दिग्गज नेते होते खरं म्हणजे.
हो, हो. सहकारातले.
आता शेवटचा काळ त्यांचा आपण पाहिलं सर्वांनी इथं.
हो. हो.
तो भाग वेळा मी अनेक वेळा केशवरावजींना भेटलो सुद्धा.
हं.
पण एकेकाळी पहाडासारखं नेतृत्व होतं केशवरावजी.
हं, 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 हं.
केशवरावजी मलबार हिलवर त्यांचा बंगला होता, सहकार मंत्री असताना.
हं. हं, हं, हं.
आणि खाली लोक वेटिंगमध्ये थांबलेले असायचे.
हं.
केशवराव मला त्यांच्या पुतण्यानं म्हणजे अरविंद भाऊ सोनवणेने हा किस्सा सांगितला आहे.
हं. अच्छा.
अरविंद भाऊ सोनवणे तरुण होते त्या काळात, जवान, आणि केशवराव वर बसलेले आहेत, वर म्हणजे त्यांच्या बंगल्यात आहेत, आवरतायत सगळं.
हो, हो, हो. हो, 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 हो. हं. बंगल्यात. वरच्या गॅलरीत. होय.
आणि खाली दोन तास झाले लोक वेटिंगमध्ये बसले.
हं.
त्या वेटिंगमध्ये कोण होतं?
हं.
त्या वेटिंगमध्ये बॉलिवूडमधला एक मोठा अभिनेता बसलेला होता, त्याचं नाव देवानंद.
हं. अरे वाह! अरे वाह!
दोन तास देवानंद वेटिंगमध्ये होता.
वाह!
दोन तास देवानंद सारखा दिग्गज कलाकार, कलावंत, अभिनेता दोन तास वेटिंगमध्ये होता केशवरावांच्या.
हं. हं. हं.
अरविंद अरविंदरावांना ते बघितलं त्यांनी, देवानंद बसलेले आहेत आणि केशवराव वरच आहे, म्हणून ते वर गेले आणि त्यांनी सांगितलं खाली देवानंद आले तर ते म्हणले कोण देवानंद?
हं. <chuckles> हो.
त्यांना माहीतच नाही कोण देवानंद.
हं.
मग त्यांना सांगितलं की असं असं आहे ते.
हं.
मग ते केशवराव त्यांना भेटले.
हं.
देवानंद त्यांना गाईड नावाच्या चित्रपटाचे प्रीमियर शोचे पास द्यायला आले होते, निमंत्रण द्यायला आले होते की आपण या, सहकार मंत्री या नात्यानं आपण शोला या, प्रीमियर शोला.
पास पास द्यायला आले ते. <chuckles> हं, हं, हं. हं, हं. हं. हं.
आता मोठा नेता केशवरावांसारख्या नेत्याला निमंत्रण द्यावं असं देवानंदला वाटलं.
हो.
किती मोठे नेते असतात.
हो, हो, हो.
केशवरावांना त्यांनी ते दिलं निमंत्रण, सगळं झालं.
हं.
केशवराव काय त्यांना तर देवानंदच कोण आहे माहिती नव्हतं, हे अरविंदरावांनी सांगितलेलं.
<chuckles>
त्यांनी अरविंदरावांना तो पास दिला.
हं. हं.
दे बघ बाबा तूच म्हणले काय ते.
<chuckles> हं.
अरविंदराव गेले आणि त्यांनी गाईड नावाचा सिनेमा सायरा बानू आणि दिलीप कुमार यांच्या शेजारी बसून बघितला गाईड नावाचा सिनेमा.
हं. <chuckles>
म्हणजे असे नेते होऊन गेले हो, अशा गमती जमती होत्या.
आहेत, आहेत. <chuckles>
आमच्या आता भाजपचे वसंतराव देशपांडे, ॲडव्होकेट वसंतराव देशपांडे अध्यक्ष, हे काय या मुलाखतीच्या निमित्ताने किस्से आहेत.
हो. हो. हो, हो. हो, हो, हो. किती आहे.
लातूर लोकसभेच्या या निवडणुकीशी त्याचा काही संबंध नाही, परंतु सहज आठवल्यात या गप्पा.
हो. हो.
आपण गप्पाही मारतोय आणि निवडणुकीवरही बोलतोय.
हो, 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 हो.
पण केशवराव आपले देश माफ करा वसंतराव देशपांडे वकील, भाजपच्या नाना आम्ही म्हणायचो त्यांना.
वसंतराव. वसंतराव. हो. नाना म्हणाय नाना म्हणायचे. नाना म्हणायचे त्यांना. हो.
माझे त्यांचे फार घनिष्ठ संबंध होते. नानांची नेहमी गप्पा मारताना आनंद यायचा.
हं.
कोटी भास्करच होते, फार कोट्या करायचे.
हो, हो. <chuckles> हं.
आणि त्या काळात प्रताप प्रतापसिंह मोहिते पाटलांना काँग्रेसमधून फोडून भाजपमध्ये उमेदवारी देण्यात आली खासदारकीची.
हं. हं, हं. हं. हो.
प्रतापसिंह मोहिते पाटील अकलूजचे आणि काँग्रेसचं घराणं विजयसिंह मोहिते पाटलांचं, पण त्यातनं फोडून प्रतापसिंहांना बी जे पीनं तिकीट दिलं आणि गोपीनाथराव मुंडेंनी ते केलं आणि ते निवडून आले प्रतापराव.
आपलं ते. हं. हं. गोपीनाथराव नाईक ते केलं. केलं केलं तर. हो, हो.
मी त्यावेळेस स्कूटरवर लोकमत ऑफिसला निघालो होतो संध्याकाळी.
हं, हं.
टी व्हीवर बातम्या ऐकल्या, प्रतापसिंह मोहिते पाटील विजयी झाले म्हणून.
हं. हं.
आणि येताना रस्त्यात कोर्टाची वेळ झाली, संपलेली होती.
हं.
नाना ती त्यांची वकीलची बॅग घेऊन संथपणे काळा कोट घातलेले नाना, पांढरी पॅन्ट, हा नाही पॅन्ट आणि कोर्टात हा आणि असं चाललेले होते.
हं. डबल काष्टा. पॅन्ट पॅन्ट होते कोर्टात.
मी थांबलो स्कूटर.
हं, हं.
नाना अभिनंदन म्हटलं.
हं.
हो का हो म्हटलं.
हं.
म्हणलं अहो तुमचा उमेदवार विजयी झाला, प्रतापसिंह मोहिते पाटील विजयी झाले, भाजपचे उमेदवार.
हं. हं. हं.
हो बरोबर आहे म्हटलं, मुलगा झाल्याचा आनंद आहे म्हटलं, मुलगा झाल्याचा आनंद आहे म्हटलं, पण काय म्हटलं चेहरा बापासारखा नाही.
हं. <chuckles> हं. हं. बापरे!
चेहरा बापा म्हणजे एक काँग्रेसचा उमेदवार होता, भाजपच्या निवडणूक निवडून आला तिकिटावर.
<laughs> म्हणजे
हे सगळं खरं आहे, भाजपचा विजय झाला, पण मूळ तर काँग्रेसचा होता ना, त्यामुळे चेहरा बापासारखा नाही.
हो.
असं अतिशय मिश्किल भाष्य वसंतरावांनी केलं आणि आम्ही दोघे हास्यसागरात बुडून गेलो.
हं. हं.